महाराष्ट्राच्या प्रत्येक विभागामध्ये हवामानानुसार तीनही हंगामामध्ये कलिंगड व खरबूज या पिकांची लागवड होते. तीनही हंगामामध्ये आत्तासुद्धा लोकांचं हार्वेस्टिंग सुरू आहे. काही लोकांनी खानदेशमध्ये कापूस प्लस कलिंगड ट्राय केला, काही लोकांनी तूर प्लस कलिंगड असा ट्राय केला. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पर्जन्य छायेचे जे जिल्हे आहेत, उदाहरणार्थ सातारा जिल्ह्यातला मानखटाव तालुका, सोलापूर जिल्ह्यातले बरेचसे तालुके, पुणे जिल्ह्यातले बरेचसे तालुके की ज्या ठिकाणी खरीपमध्ये जास्त पाऊस होत नाही, ज्यांना रिटर्नचा मान्सून आहे, ते लोक कलिंगड आणि खरबूज खरीप हंगामामध्ये लावतात. नोव्हेंबर ते डिसेंबर महिन्यात लागवड केलेली असल्यास मल्चिंग पेपर आणि क्रॉप कव्हर लावणे खूप महत्त्वाचे आहे. ह्या वर्षी 2025 डिसेंबर IMDच्या अहवालानुसार 3, 4, 5, 6 असं टेम्परेचर राहील. 3 degree, 4 degree, 5 degree, 6 degree. त्यावेळेस मल्चिंग पेपर लागेल, क्रॉप कव्हर लागेल, जर तुमची लागवड नोव्हेंबरच्या शेवटी किंवा 1 डिसेंबरला असेल तर. लागवडीचा कालावधी, जर तुम्ही नोव्हेंबरमध्ये लागवड केलं तर तुमची काढणी ही साधारणतः जानेवारीमध्ये येईल, म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीचा शेवटच्या आठवड्यामध्ये येईल. 2 महिने 20 दिवस या ठिकाणी तुम्हाला लागतील. का लागतील? थंडीमुळे पिकाचा कालावधी 15 ते 20 दिवस वाढतो. जर तुम्ही डिसेंबरमध्ये लागवड केली, म्हणजेच पुन्हा तुम्ही पूर्ण थंडीमध्ये आहात, डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात 1 तारखेला आपण लागवड केली तर फेब्रुवारीमध्ये तुमचा माल येईल. डिसेंबर पूर्ण, जानेवारी पूर्ण, 15 फेब्रुवारी, 20 फेब्रुवारी, 25 फेब्रुवारी. जर डिसेंबरची थंडी जानेवारीमध्ये लागली तर इथे सुद्धा तुम्हाला 2 महिने 15 दिवस किंवा 2 महिने 20 दिवस लागतील. थोडक्यात 80 दिवसाच्या आत तुमचं कलिंगड किंवा तुमचं टरबूज किंवा खरबूज निघणार नाही. जसं तुम्ही डिसेंबरच्या पुढे जाल, जानेवारीमध्ये जाल, मार्चमध्ये माल निघेल, 2 महिने 10 दिवस, साधारण 70 दिवस, 75 दिवस. जर तुम्ही रोप लावाल तर, बी लावाल तर याच्यामध्ये परत 25 दिवस तुम्ही प्लस करा. फेब्रुवारी जर तुम्ही लावलं तर 65 दिवसात आपला म्हणजे एप्रिलला आपला माल निघेल. सगळ्यात मेन टॉपिक आणि हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे, लागवडीची सर्वांसाठी एक कॉमन उत्तम वेळ ज्याच्यामध्ये उत्पादन प्लस बाजारभाव हे दोघी मिळवावे लागतीलच. उत्पादन आलं 20 टन आणि बाजारभाव मिळाला 12 रुपये, शेतकरी जिंकला, 2.5 लाख रुपये त्याला या ठिकाणी मिळाले. उत्पन्न आलं 30 मेट्रिक टन, बाजारभाव मिळाला 6 रुपये, शेतकरी हरला किंवा विन ना हारला ना जिंकला, विन विन सिच्युएशनमध्ये राहिला. उत्पन्न आलं 20 मेट्रिक टन आणि बाजारभाव मिळाला 5 रुपये, सपशेल हारला. हा शेतकरी पूर्णपणे संपला. याचा उत्पादन खर्च, वेळ, मेहनत आणि कधी कधी तर अशी परिस्थिती येते उत्पादन आलं 20 मेट्रिक टन आणि माल विकलाच गेला नाही. हे जर असं जर झालं, नो सेल, विकलाच गेला नाही, मग तर तो शेतकरी सरळ म्हणजे वाईट विचारावस्थेमध्ये येतो आणि हे होऊ नये याच्यासाठी कॅलेंडर मी तुमच्यासमोर मांडलंय, तुम्हाला नीट लक्ष देऊन ऐकायचंय. एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची शेतकरी बंधूंनो तुम्ही समजून घ्या, आपल्याला उत्पन्न भले 20 टन आलं तर चालेल, पण बाजारभाव आपल्याला मिळायला पाहिजे. 19 हे कॅलेंडर आहे 2026, फेब्रुवारी 2026. 19 फेब्रुवारीला मुस्लिम मास रमजान प्रारंभ. 19 फेब्रुवारीला रमजान, पवित्र रमजान महिना सुरू होतो आणि तो साधारणतः 21 मार्चला संपतो. आता तुम्ही काय करायचं आहे मित्रांनो, तुम्ही कलिंगड आणि खरबूजचं असं प्लॅनिंग करा की तुमचा प्लॉट 9 तारखेला सुरू झाला पाहिजे. 9 फेब्रुवारी, 10 फेब्रुवारी चालेल, 11 फेब्रुवारी चालेल, 12 फेब्रुवारी चालेल, 13 फेब्रुवारी चालेल, 14 फेब्रुवारी चालेल, 15 फेब्रुवारी चालेल, 16 फेब्रुवारी, 17 फेब्रुवारी, 18 फेब्रुवारी, इथे आपला प्लॉट संपला पाहिजे. फार तर फार 19 तारीख, 20 तारीख, बस. यापुढे 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, परत पुढच्या महिन्यातला 1, 2, 3, 4, 20 मार्च पर्यंत तुमच्या टरबूज आणि तुमच्या खरबूजला कोणी कुत्रं विचारणार नाही. मग याच्या पुढे जर तुम्हाला माल सुरू करायचा असेल तर पहिला टप्पा हा असेल आपला 9 फेब्रुवारी ते साधारणतः 20 फेब्रुवारी. <clears throat> दुसरा टप्पा असेल आपला 20 मार्च पासून पुढे. मग तुमचा माल 20 मार्च पासून 25 मार्चला येऊ द्या, 30 मार्चला येऊ द्या, एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात येऊ द्या, एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात येऊ द्या. 10 एकर कलिंगड लावायचे मला आता शक्य नाही, हरभरा काढून मी लावणार आहे किंवा रब्बीचं पीक घेऊन मी लावणार आहे. 20 मार्च पासून सुरू होईल तर तो 20 एप्रिलपर्यंत किंवा 15 एप्रिल मे पर्यंत कसा जाईल याचा विचार करा. हा जो रमजानचा काळ सुरू होतो, काय होतं मित्रांनो, हे मी का सांगतोय, 99% फार्मर, मी जेव्हा जेव्हा लोकांपासून बोलतो आणि हे 3 वर्षापासून ओरडून सांगतोय की रमजानमध्ये तुमचा माल आलाच नाही पाहिजे. तो रमजानच्या सुरुवातीला तुमचं शेत वॉशआउट झालं पाहिजे, संपलं पाहिजे, खाली झालं पाहिजे. सगळे शेतकरी हा विचार करून जर कलिंगड खरबूज लावतील की माझा रमजानलाच माल आला पाहिजे, आणि असा विचार किती शेतकरी करतात, 100 पैकी 90 सगळा माल डोक्यावर घेऊन रमजानमध्ये मार्केटला येतो आणि त्यावेळेस व्यापारी या संधीचा फायदा घेतो आणि शेतकऱ्याची लूट करतो किंवा त्याला तो फसवतो.
म्हणून रमजानच्या फर्स्ट वीकमध्ये 19 फेब्रुवारीला तुमचा प्लॉट कसा खाली होईल असा नियोजन करा आणि 21 मार्च नंतर, 20 मार्च नंतर, 15 मार्च नंतर मग आपला प्लॉट कसा सुरू होईल याचा विचार करा. त्या पिरियडमध्ये माल मार्केटला यायलाच नको. तुमच्या प्रत्येक मालाला 10 रुपयाच्या वर दर मिळेल याची गॅरंटी मी देतो, पण तुम्ही जर हा निकष पाळला तर. आणि जर हा विचार 100पैकी फक्त 20 लोकांनी किंवा 40 लोकांनी जर रमजान टार्गेट ठेवून कलिंगड खरबूज लावलं तर रेट तुटणार नाही, हे सुद्धा मी गॅरंटी देतो. पण 100पैकी जर 90% लोकांनी म्हटलं की आम्हाला रमजानच टार्गेट करायचं आहे तर बाजार पडतील. बाकी मग पुढच्या सगळ्या तारखा ह्या मागे पुढे असतात, कारण त्यावेळेस एक ध्येय शेतकरी बांधवांचं नसतं. फक्त रमजान हा एक महिना असा आहे की सगळा कलिंगड उत्पादक शेतकरी, खरबूज उत्पादक शेतकरी हा रमजानमध्ये तुटून पडतो आणि त्यामुळे मागणी आणि पुरवठा या संतुलन होतं आणि रेट तुटतो. लागवडीची उत्तम वेळ यासाठी आपल्याला नुसतं उत्पादन घेऊन चालणार नाही आणि नुसता बाजारभाव घेऊन चालणार नाही. हे 1 + 1 म्हणजे 11 या ठिकाणी आपल्याला होईल. भले उत्पन्न 20 टन काढा, 10 रुपयाचा रेट मिळवा, 30 टन उत्पन्न काढा, 9-10 रुपयाचा रेट मिळवा, पण 5 टन उत्पन्न काढून 30 रुपयाचा दर मिळवून चालणार नाही किंवा 20 टन उत्पादन काढून 5 रुपये दर मिळवला चालणार नाही. या दोघांचं संतुलन आपल्याला साधावं लागेल. हा मुद्दा जर तुमच्या लक्षात आला असेल तर ह्या पिकामध्ये तुम्ही आत्ताच यशस्वी झाले असं तुम्ही समजा.